हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे चंदनबटवा भाजी. तर ही मेथीसारखीच भाजी असते. तिला आपल्याला मेथीसारखी साफ करून धुवून घ्यायची आहे, चिरून बारीक. तर इथे त्यानंतर तेल गरम केलं आहे मी कढईमध्ये. जिरं मोहरीची चांगली फोडणी द्यायची आहे, चांगलं तडतडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर त्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला थोडं जाडसर. ते चांगलं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता घालायचा आहे थोडा आपल्याला. उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. हे वाटण परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा थोडासा आपल्याला ब्राऊन गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त पण आपल्याला ब्राऊन नाही करायचं आहे. इतपत कांदा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत आपले. तर सर्वात आधी हळद घालायची, हिंग घालायचे आणि थोडा गरम मसाला घालायचा आहे. आणि मसाले तेल सुटेपर्यंत चांगले मिनिटभर परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जी भाजी धुवून चिरून घेतलेली आहे चंदन बटवाची, ती भाजी घालायची आपल्याला. तिथे बघू शकता मस्त तर्री आली मसाल्याला. त्याच्यामध्ये ही भाजी बारीक चिरलेली घालून घ्यायची आणि झाकण मारून आपल्याला मिनिटभर तशीच ठेवून द्यायची, हलवायची नाही. नंतर मध्ये मध्ये झाकण खोलून आपल्याला पाच पाच मिनिटांनी भाजी वरखाली करून घ्यायची, जेणेकरून भाजी शिजेल. भाजी शिजेपर्यंत आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. तर इथे इथे आपली भाजी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तुरीची डाळ मी कुकरला दोन शिट्ट्या काढून घेतलेली आहे, ती घालायची आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित चांगली मिक्स करून घ्यायची भाजी. आणि त्यानंतर थोडं मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार आणि पाणी घालायचं आहे थोडं. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी भाजी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे चांगली. त्यानंतर जेवढा रस्सा हवा तेवढा आपल्याला रस्सा ठेवायचा आणि आटवून घ्यायची. तर रेडी ही चंदन बटवाची भाजी. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.